हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सकाळी छान असे मुलं शाळेत गेलेले, टिफिन बनवून दिलेला. तर आज कालाष्टमी होती म्हणून मग म्हटलं की चला आज वांगी आणायला जावं. तर मग अक्षूला तसंच शाळेत सोडवायला गेली आणि तशीच पुढे गेली. तर बघायला गेले तर म्हणजे मी जातानाच थोडं उशिरा गेले, तर मामाकडे काही वांगे नव्हते. म्हटलं वांगे खरं तर मी सोमवारच्या मार्केटमधूनही आणले नव्हते, की म्हटलं मामाजवळ असतील तर त्याच दिवशी जाऊन आणावं असं वाटलं होतं. आणि भरीत बनवायचं तर मग सहज भेटून जाईन या हिशोबाने गेले होते, परंतु मामाकडे काही वांगे भेटले नाही. शेवटी मग मला बचत करायच्या नादामध्ये किराणा दुकानातून मला शेवटी म्हणजे ब त्यांच्याकडे भाज्या असतात, तर मग वांगे होते, तर वांगे घेऊन आले. तर साधारण मला पंचवीस रुपयाचं एकच वांगं भेटलं. आणि मग कोथिंबीर पण होती, तर म्हटलं कोथिंबीर कधी पण कोणत्याही भाजीला कोथिंबीर आपल्याला लागतेच, तर त्यासाठी छान अशी हिरवीगार आणि दहा रुपयात मला भरपूर मोठी त्यांनी कोथिंबीर दिली आणि कढीपत्ता दिला. खरं तर मला ही गोष्ट मुंबईत आल्यावर कळालं की पाच रुपयाचा किंवा दहा रुपयाचा मसाला भेटतो. तर जेव्हा मी पहिलं पाच रुपयाची घ्यायची ना, तर त्याच्यामध्ये कढीपत्ता, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या आणि थोडंसं अद्रक असं काय सगळं असा मसाला यायचा आणि कमीत कमी साधारण दोन माणसाला तो दोन दिवस पुरेल असा एवढा मसाला यायचा. पण नंतर मग दोन तीन वर्ष तो पाच रुपयाला द्यायचा आणि नंतर मग दहा रुपयाला असा मसाला झाला. तर ह्या गोष्टी अशा मी इथे आल्याच्या नंतर शिकले. तर भाज्या वगैरे म्हणजे वांगी आणि कोथिंबीर घेऊन आलेली. तर म्हटलं चला किचन आवरून घेऊया. तर किचनमधला पसारा आवरता आवरता गॅलरीमध्ये चिमण्यांचा छान असा आवाज आणि लपंडाव खेळत होत्या कदाचित त्या. तर म्हटलं चला बघावं, तर मलाही थोडंसं असं कॅप्चर करावं असं वाटलं त्यांचा क्षण. तर गॅलरीत म्हणजे चिमण्या खूप पुष्कळ असतात आणि इकडून तिकडे तिकडून इकडे फिरत असतात. तर त्यांचं खायचंही मी ठेवलेलं आहे, म्हणजे तांदूळ वगैरे भरून ठेवते, परंतु सध्या उंदरांचा एवढा सुळसुळाट सुटलेला आहे, तर ते त्यांचा चिमणीचा जो खाऊ भरून ठेवलेला आहे ना, तर तर त्या डब्यामध्ये तो खाऊ उंदीर ठेवतच नाही आणि ठेवलं तरी एखाद दोन दिवसात ती अख्खी बरणी संपून जाते. तर ते चिमण्यांना खरं तर खायलाच नाही भेटत, म्हणून मग मी सध्या टाकायचंच बंद केलं, कारण उंदरांचा एवढा सु सुळसुळाट सुटला आहे ना गॅलरीत. संध्याकाळच्या वेळेला येतात ते, म्हणजे रात्री सगळं काम आवरले ना तेव्हा येऊन जातात ते, आणि मग आपण झोपेत असतो आणि घरात जर घुसला तर वाटच लागेल, म्हणून मग मी ते सध्या रिक्सच घेत नाही. तर तुम्हाला इथे गॅलरी दाखवते आणि गॅलरीत जे ब्रह्मकमळ आहे ना, तर त्याला मी इथे गॅलरीत ठेवलं आहे मुलांच्या बेडरूमच्या. तर एवढं सुंदर म्हणजे फुटले ना, त्याला प्रत्येक पानाला तीन चार तीन चार पानं छोटे छोटे आता येऊ लागले. तर जेव्हा मी हॉलमध्ये ठेवलं ना, तर त्याला एवढं पाहिजे तेवढं ऊन पण नव्हतं मिळत आणि फुटत पण नव्हतं. कदाचित माझी नजर लागत असेल की काय काय माहिती, पण इकडे जेव्हा गॅलरीत ठेवलं मुलांच्या आणि ऊन पुष्कळ लागू लागलं, भरपूर प्रमाणात त्याला सूर्यप्रकाश भेटू लागला, कदाचित त्यामुळे ते व्यवस्थित फुटत असत. आणि मला नेहमी असं झाडांना बघितलं की कोणत्या झाडाला फूल आलं किंवा ते बघण्याची एक उत्सुकता एक वेगळीच असते. तर कदाचित खरंच नजर लागू नये माझ्या झाडांना, हीच माझी अपेक्षा. आणि छान मग दुपारची वेळ होती, रोज पाणी टाकलं तरीही झाडांना भरपूर प्रमाणात पाणी लागू लागले. कारण काही कुंड्यांमध्ये ना तर झाडं म्हणजे एकच झाड नाही, दोन चार झाडं मिक्स झालेले किंवा मग एखादी वेल, तर असे जी लांब कुंडी आहे तर त्याच्यामध्ये पण मग मी एक दोन झाडं लावलेले, तर त्या कसा स्पेस पण वापरला जातो या हेतूनीच खरं तर. आणि भरगच्च असलं ना तर छान वाटतं. तसं इथे बघा मी तुम्हाला एक हे फुलांचं झाड दाखवते, तर त्याचेही भरपूर प्रमाणात आलेले.
आणून खाली उतर चल. अक्षू खाली उतर. गेली का रे गेली?
हे बघ कशी बघते, फुल दाखवते बघते. इकडे कपडे सुकत घालायचं माझं काम झालेलं होतं, परंतु अक्षूने तिची मैत्रीण बघितली गॅलरीत आणि मग काय दोघींच्या गप्पा चालू होत्या. तर ऊन लागतंय म्हणून मग बकेट डोक्यात घातलेली की मला ऊनही नाही लागणार आणि मला माझ्या मैत्रिणीलाही बोलता येईल. तर त्यांचं तिघं वरूनच डिस्कशन चालू होतं की तू आमच्या घरी येते की तू मी तुमच्या घरी येऊ. तर फायनल त्यांचं असं डिसिजन झालं की दुपारी तू झोपून घे जरा वेळ, कारण रेवा दुपारी झोपते आणि संध्याकाळच्या वेळेस मग तू आमच्या घरी असं डिसाईड झालेलं. तर तेव्हा कुठे ती हो बोलली, तेव्हा मग अक्षू घरामध्ये आलेली. तर बकेट डोक्यात घालूनच इकडे तिकडे फिरायचं काम चालू होतं, नाहीतर इतर वेळेस त्या बकेटमध्ये बसून असते. गॅलरीतले माझे सगळे कामं झालेले होते आणि शेवटी माझी लादी साफ करायची बाकी होती. तर काल परवाच मी हाताने स्वच्छ पुसून घेतली होती, परंतु आज म्हटलं वेळ होईल तर म्हणून मग मी मॉपनेच पुसायला ठर घेतलेलं खरं तर. पण अक्षूला मध्येच मूड आला की मम्मी मी तुला हेल्प करते, कधी नव्हत मग हेल्प अशी मग चांगलीच हेल्प ठरते, कारण लादी पुसते तिथूनच ती फिरत असते. पण म्हटलं चला आता जाऊ द्या, आपण बोलण्यात पण काही अर्थ नाही आणि ती ऐकणार पण नाही. तर शेवटी मग तिने थोडंसं पुसलं आणि शेवटी कंटाळून मग बसलेली. त्यानंतर मग सगळे कामं आवरून घेतले आणि मग आजचा बेत तर बटाट्याची भाजी बनवलेली होती. सकाळी मस्त कांदा टोमॅटो घालून मिक्सरला वाटून केलेली आणि चपातीचा बेत होता. तर रात्रीची भाजी होती थोडीशी, तर तीही भाजी गरम केली कारण भाजी खूप सुंदर झालेली. तर त्यानंतर मग आमचे जेवणं वगैरे झालेले आणि संध्याकाळी मी म्हणजे लवकरच स्वयंपाकाला लागलेली, कारण आज कालाष्टमी होती आणि kalbhairav jaynti होती विशेष म्हणजे. तर मला आज नैवेद्य घेऊन जायचा होता. तर चहा ठेवलेला एकीकडे आणि वांगे आणलेले होते, तर वांगे पण भाजायला लावलं ठेवलेलं. तर गॅसला त्या वांग्याला मी तेल लावलेलं आणि थोडेसे चाकूने होल पाडले, तर ते भाजायला ठेवले. तोपर्यंत कावळा आलेला, तर कावळ्यालाही चपाती दिली, कारण रोज कावळ्याला ही चपाती द्यायलाच हवी. सकाळी दुपारी जेव्हा केव्हा येत असेल ना तर तेव्हा नक्की द्यावं, कारण कावळ्याला पोळी चपाती जे काही असेल, एखादं बिस्किट खाऊ जरी घातलं तर आपला पितृदोष हा कमी होतो. तर रोज कावळा येतो म्हणून मग मी देत असते. तर जी सकाळी कोथिंबीर आणलेली होती ती वरतीच ठेवली तर चांगली, मग नंतर मी साफ करून ठेवली, म्हणजे मग इतर वेळेस आपल्याला जेव्हा पाहिजे ना तेव्हा पटकन आपल्याला घेता येते आणि धुवून लगेच मग वापरता येते. तर या हेतूनच मी एका डब्यामध्ये भरून ठेवणार. आणि इथे छान असं बघा तुम्हाला इथे दिसत असेल की वांग खूप सुंदर भाजलं गेलं, कारण त्याला मी होल पाडले ना तर त्या होल पाडलेले होते चाकूने, त्याच्यामुळं ते पटकन भाजलं जातं. तर हिरवा मसाला केला होता तयार मी, जसं की मिक्सरमध्ये हिरवी मिरची, थोडंसं लसूण, जिरे आणि थोडंसं अद्रक टाकलं होतं आज मी. तर हिरव्या मिरचीचं छान असं मी वांग्याचं भरीत बनवलेलं आणि खूप सुंदर अप्रतिम दिसते बघा तुम्हाला इथे, कारण वांग्याचं भरीत मुळात मलाही आवडतं आणि अक्षूलाही आवडतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण एखादी देवासाठी नैवेद्य जो काही बनवत असो किंवा मग सवासणी वगैरे घालतो ना आपण, तेव्हा जे काही स्वयंपाक बनवतो ना तो अप्रतिम होतो आणि देवाचीच कृपा खरं तर खूप सुंदर आणि टेस्टी बनून जातो. आपण ते टेस्टसुद्धा करत नाही किंवा आळणी, तिखट, मीठ कमी जसं म्हणतो ना आपण, इतर वेळेस तरी आपण एक वेळेस थोडंसं मीठ कमी आहे का असं टेस्ट करून बघतो, परंतु जेव्हा केव्हा आपण प्रसाद किंवा असं नैवेद्य बनवत असतो ना तर तेव्हा एवढा सुंदर अप्रतिम होतो खरं तर. तर हा देवाचाच आशीर्वाद. तर संध्याकाळी मग मी छान असं तयारी करायला घेतलेली, कारण जायचं होतं आणि बराच वेळ लागतो, कारण मंदिरात गेलं की साधारण एक एक दीड तास किंवा दोन तासही लागतात. तर म्हणून मग मी थोडंसं पाण्याची बॉटल आणि अक्षूलाही खायला घेतलेलं आणि जेवढं काही सामान पाहिजे होतं ना मला तेवढं मंदिरामध्ये तर ते सगळं मी भरून घेतलेलं. आणि आजचा नैवेद्य न्यायचा होता तो, तर ब साधारण मी इथे दोन बाजरीच्या भाकरी घेतलेल्या होत्या, एक कांद्याची फोड, एक लिंबाची फोड आणि जे काही वांग्याचं भरीत होतं ते वांग्याचं भरीत मी एका डब्यामध्ये घेतलं, कारण काय होतं की तो नैवेद्य तिथे ठेवला ना तर मग तसाच डब्बा ठेवता येईल, कारण जेवढे लोक दर्शनाला येतात ना तर तेवढे सगळेजण नारळ, खडीसाखर, प्रसाद किंवा हा जो बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य आहे ते पुष्कळ जण घेऊन येतात आणि मग तिथे खूप सारा असा प्रसाद होऊन जातो. तर मग ते उचलायलाही त्यांना म्हणजे जे सेवेकरी आहेत त्यांना उचलायलाही सोपं आणि इझी होईल, कारण ते तिथला प्रसाद उचलतात आणि लगेच मग दुसरं कोणाला ना जिथे सेवेकरी असतील त्यांना ते देतात. तर त्याची सांडलवण होऊ नये या हेतूनच मी खरं तर डब्बा नेते. तर ताट वगैरे ने नेऊ शकत नाही, कारण ताट जर नेलं तर मग ते ठेवणार कुठे आणि गर्दी असते अशा वेळेस, म्हणून मग मी प प्लास्टिकचा डब्बा नेते.
मंदिरात जाताना मी सगळ्या गोष्टी घरूनच घेऊन चालले होते आणि जे काही लागणार होते तर ते बाहेरून घेणारच होते, कारण इमरतीही न्यायची होती, दही न्यायचं होतं, तर ते मी बाहेरून दुकानातून घेणार होते. तर मी सगळी तयारी करून घेतली होती. तर पहिलं म्हटलं आपल्या घरातले देवांना दिवे लावू आणि आजच्या दिवशी मी जो काही बाहेर दरवाजात दिवा लावलेला तर तो जे आपलं मोहरीचं तेल असतं तर त्या तेलाचा दिवा लावलेला, कारण आजच्या दिवशी सांगितलेलं होतं की मोहरीच्याच तेलाचा दिवा लावा. तर संध्याकाळ झालेली नव्हती, पण म्हणजे थोडासा उजेडही होता आणि थोडा अंधारही होता खरं तर. तर म्हटलं दिवाबत्ती करून घेऊया, कारण मग गेलं ना मंदिरात तर गर्दी जर असेल भरपूर तर मला कदाचित उशीरही होऊ शकतो, तर मग देवांना दिवा पाहिजे, म्हणून मग मी थोडंसं आजच्या दिवशी लवकरच दिवा लावलेला. तर दरवाजातही लावला आणि तुळशीलाही लावून घेतलेला आणि त्यानंतर मग तुळशीला पण खरं तर आज मोहरीच्याच तेलाचा दिवा लावलेला. तर बाकीचा जो दुसरा दिवा होता तो उचलून ठेवलेला. आज पण त्यांमध्ये सगळ्या देवांना दिवे लावलेले. आणि मग नंतर आम्ही निघालेलो. तर अक्षू शेजारी भाभींशी गप्पा मारत होते की भा भाभी तिला बोललेलं आहे की मी पण येऊ का.
चला अंधार पडला, चल.
चल मंदिरात.
हो थांबू का इथेच?
मी पप्पाकडे चालले.
जा.
पण
तुला जायचं जा.
दादा का? ओ मम्मा, मांजरी हे बघितली फक्त, उंदीर नाही.
हम्म. हो का उंदीर बघ इथं भेटले तर घेऊन.
एकदा भेटलं मग घेऊनच जाऊ.
मंदिराच्या बाहेर एवढी पुष्कळ रांग होती, तर म्हटलं आता भरपूर वेळ लागणार, कमीत कमी साधारण दोन ते तीन तास यामध्येच जाईल. तर छान अशी तिथे जत्राही भरलेली होती. मंदिराच्या गाभाऱ्यात छान रांगोळी काढलेली आणि त्याच्यावर दिवे सगळेजण प्रज्वलित करत होते. तर एवढं सुंदर वाटत होतं ते आणि भजनही खूप सुंदर चालू होते मंदिरात. जेव्हा आम्ही मंदिराच्या म्हणजे थोडंसं आतमध्ये गेलो आणि तिथे साधारण सात वाजले होते, तर आरती ही चालू झालेली होती. तर जेव्हा मेन गाभाऱ्यात आम्ही गेलो ना तर तेव्हाही आरती चालू होती आणि आज योगायोग म्हणजे स्वामींच्या कृपेने आम्हाला तिथे आज आरती करायचा योग आला खरं तर. आणि कधी स्वप्नातही आम्हाला वाटलं नव्हतं की आम्हाला आरती करायला भेटेल. तर त्यांनी स्वतःहून त्यांनी खरं तर आज आम्हाला बोलवलेलं आणि आरती करायला दिली, तर खूप सुंदर वाटलं. आणि कुठेतरी स्वामी आपल्यासोबत आहे याची प्रचिती खरं तर स्वामींनी दिली. मनापासून केलेली सेवा आणि श्रद्धेने केलेली सेवा ही कधीच निष्फळ ही जात नाही खरं तर. आणि तिथे मग छान आरती वगैरे घेतली, दर्शन घेतलं. आणि मग आम्ही आजच्या दिवशी मी साधारण म्हणजे अकरा kalbhairav अष्टक मला म्हणायचे होते, तर मी तिथे पेपर अगरबत्ती सगळं घेऊन गेले होते आणि ती सेवा पूर्ण केली. आणि मग नंतर घरी आले, कारण मला यायलाच नऊ वाजलेले. तर भरीत होतं, थोड्याशा चपात्या होत्या, तर म्हटलं थोडासा खिचडी भात बनवते. आणि आजचा नैवेद्य हा जो काही रोजचा आपण देवघरात दाखवतो तो साधा आपला खिचडी भात आणि आणि वांग्याचं भरीत बनवलं होतं, तर त्याचाच नैवेद्य दाखवलं. अशा प्रकारे आजचा सुंदर असा दिवस गेलेला आणि जी काही सेवा घडली आज स्वामींच्या चरणी रुजू, महाराजांच्या चरणी रुजू. आजचा video तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.